Good morning friends. आज होता दुसरा गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला. त्याच्यासाठी मी आंघोळ वगैरे करून तयार झाली. इथे मस्त आपली रांगोळी वगैरे काढून घेतली दरवाजापासून वगैरे. त्याच्यानंतर आता म्हटलं देवपूजा वगैरे करावी. त्याच्यासाठी देव वगैरे धुवून स्वच्छ करून मग पूजा झाली. नंतर पूजा झाल्यानंतर आपलं मस्त थोडासा व्हिडिओ घेतला त्याच्यासोबत. सगळं आवरलं मस्त. गुरुवारचा दुसरा गुरुवार दुसरा, त्याच्यासाठी असं आवरून म्हटलं जरा अशा आपलं स्वतःची सेल्फी वगैरे घ्यावा, व्हिडिओ काढावा देवासोबत. छान अशी पूजा करून तयार झालेला होता. असा माझा दुसऱ्या गुरुवारची सकाळ सकाळची पूजा वगैरे झाली. पूजा वगैरे झाली, असं मन प्रसन्न झालं. मग इथे मी तयार वगैरे झाली. नंतर सामान आणावं म्हणून गुरुवारचं सामान आणण्यासाठी मी गेली गुरुवार मार्केटमध्ये, जो की इथे लागतो आमच्या नायगावमध्ये. खाली बिल्डिंगच्या खाली आली सोसायटीमध्ये, आपल्या ग्राउंडवर तोंडाला वगैरे बांधलं. मी जाणार होते स्कूटीने. ते तोंडाला बांधणं खूप जरुरी आहे, खूप धूळ असते आमच्याकडे. मग इथे मी घेतले फुलं वगैरे घेऊन. मला वेणी नाही भेटली. मग पुढे मी वेणी बघण्यासाठी पुढे गेली. तिथे मला भेटली केळी. केळी पण घ्यायची होती म्हणून मी केळी घेतली. केळी घेऊन झाल्यानंतर वेणी घेतली. वेणी, फुलं, गुलाबाचे फुलं, खुले फुलं हे सगळं मी घेऊन आलं आपलं घेतली. घेऊन मला ते जायचं होतं. मला त्याच्या पुढे पण दुकान शॉपिंग करायची होती थोडी. गुरु आपलं भाजी, फलभाज्या, फुलभाज्या घ्यायच्या होत्या. ते घेऊन मी आपलं गेली एका स्टोअरमध्ये. तिथे मला घ्यायचे होते कुकरचे डबे. ते कुकरचे डबे माझे जुनेवाले ते खूप खराब झालेले, खाली खाली छिद्र पडले त्याला, गळायला लागलं त्याच्यातून पाणी. ते घेतलं मी दोन. मग जाता जाता मुलींना पण घ्यावं म्हटलं घराकडे, कारण त्यांची शाळा सुटायची वेळ झालेली. मुलींना घेतलं. मुलींना घेऊन मग मी आली परत आपल्या सोसायटीमध्ये. त्यांचा काय चालू होता, जो की ते ही ही हा हो चालू असतं त्यांचं. इथे तरी कंटिन्यू चालू असतं, फक्त हसत होत्या. घरी आली. घरी येऊन आपलं पूजाची सगळी तयारी करून घेतली. पूजा करून तयार करून वगैरे आपलं सगळं सामान वगैरे ठेवलं. एक एक सामान मला मुली आणून देत असतात. रांगोळी वगैरे काढून घेतली छान अशी. पूजा मांडायची सुरुवात झाली. पूजा मांडून घेतलं. पूजा मांडून झाल्यानंतर विचार केला स्वयंपाक वगैरे करावं, मगच नंतर पुस्तक वाचावं. अगोदर पुस्तक वाचू नये, थोडं अंधार पडू द्यावं. अंधार पडलं की बरं वाटतं, छान वाटतं जरा. पूजेच्या वेळेला 7 वाजता केलं की पूजा अशी मी मस्त मांडलेली होती. पूजा मांडून मी लागली स्वयंपाकाला. स्वयंपाक वगैरे करून घेतला. पूजा मस्त अशी मांडली होती. स्वयंपाकामध्ये बनवलं होतं मिक्स भाजी, फ्लावर अँड बटाटा, खीर वगैरे, चपाती, भात आणि पापड वगैरे तळलेलं मी. तेच आपलं डेलीचं काय बनवणार रोज रोज. ते झाल्यानंतर आरती करून घ्यायची होती, पुस्तक वाचायचं होतं. मग मी लागली इथे पुस्तक वाचायच्या तयारीला. थोडं म्हटलं समयाच्याच बाजूने फुलं वगैरे टाकावं. फुलं वगैरे आपलं छान करून घेतली.
इथं आमच्यामध्ये गुरुवार मार्केटमध्ये छान छान अशा वस्तू भेटतात. आपल्याला आता वाण लागतं चौथ्या गुरुवारी, जो की तो खूप सुंदर आलेला आहे. एक दुकान आलेलं आहे, मी बघून आले काय घ्यायचं ते आता तुम्हाला कळेलच. आणि त्याला 2 गुरुवार टाईम आहे. तिथे देवीला कुंकू लावून घेत होती, मला कुंकू लावून घेत होती, कारण आता मला पुस्तक वाचायचं होतं. पुस्तक वाचायची तयारी चालू होती माझी. मी व्हिडिओ आतापासून नवीनच आहे, व्हिडिओ बनवायला चालू केले मार्गशीर्ष महिन्यापासूनच टाकते व्हिडिओ डेली. डेली पण नाही टाकत, आठवड्यातून 1-2 टाकते, जसं जमलं तसं टाकते. माझ्या पण लहान लहान मुली आहेत, त्यांचं सगळं करून आपलं मी करते थोडंफार. इथे पुस्तक वाचलं छान असं. तुम्हाला तर माझं ओरिजिनल आवाजामध्ये पुस्तक कळेल मी कसं वाचलं ते इथून. हां,
आहे. श्रींचा महिमा अनंत म्हणून भावी श्रद्धेपूर्वक कथेचं वाचन श्रवण केल्याने होईल सारे दुःख दारिद्र्य दूर, सुख समृद्धी ऐश्वर वैभव सारे काही येई घरदारी. श्री कृपेक वरून दीर्घायुष्य सुशील संस्कारी संतती खेळती अंगणी, मनेच्छा सारी होती पूर्ण. रूपाने वसते तिला साष्टांग दंडवत नमस्कार असो. स्वर्गात महालक्ष्मी, कैलासावर पार्वती, श्री सागरातील सिंधू कन्या, ब्रह्मलोकात सावित्री, गोलोकाची राधिका, वृंदावनात रासेश्वरी, चंदनवनात चंद्रा, चंपकवनाची विरजा, पद्मवनी पद्मा, मालतीवनात मालती, कुंदनवनातील कुंदती, केतकीवनात सुशीला, कंदनवनाची कंदबाला, राजगृहाची राजलक्ष्मी आणि घरोघरी गृहलक्ष्मी अशी मुलगी. एक त्या गोड सुंदर गोड मुलीचं नाव ठेवलं शांबाला. इकडे स्वर्गलोकी विचारताना एकदा श्री महालक्ष्मीच्या मनात आले की आपण राजा भद्रश्रवाच्या राजमहालात जाऊन निवास करावा, जेणेकरून राजा सुरत अधिक सुखी होईल व आपल्या प्रजेला तो अधिक सुखी ठेवणार. असा विचार करून श्री महालक्ष्मीने वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेतले.
झालं पुस्तक वगैरे वाचून झालं.
वृद्ध होती व म्हातारी होती म्हणून काही तिचा दैवी अंश लपेना.
आता तयारी करायची होती आरतीची, ज्याच्यासाठी आरत्या वगैरे लावून घ्यायचं होतं, पंचारती वगैरे.
त्या म्हातारीच्या चेहऱ्यावर तेज झळकत होतं.
त्याच्यामध्ये मी फुलवाती वगैरे टाकून घेतलेल्या, फुलवाती टाकून झाल्या.
ती दारासमोरून जाऊन उभी राहताच एक दासी लगेच पुढे आली व तिची चौकशी विचारपूस केली. वृद्ध ब्राह्मणीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी माता उतरली. देवी, माझं बाळ कमळा, नाव कमळा, माझ्या पतीने नाव भुवनेश्वर. द्वारका नगरीला आम्ही राहतो. तुमच्या राणीला तिच्या पूर्वजन्माची विस्मृती झाली असून ते आठवून द्यायला मी येथे आली आहे. तुमची राणी ही पूर्वजन्मी एका वेश्याची पत्नी होती.
झालं इथे एवढा
तो वेश्य होता फार दरिद्री आणि म्हणून सांगितल्याप्रमाणे तिने श्री महालक्ष्मी व्रत केले. श्री महालक्ष्मी तिच्यावर प्रसन्न झाली व त्यामुळे तिचे दारिद्र्य संपले.
आरती वगैरे चालूच होतं.
तिचे घर धनधान्य समृद्धी व संततीने भरले आणि चोहीकडे आनंदी आनंद झाला.
व्हिडिओ बनवणं माझ्या मुलीचं
पुढे आयुष्य संपल्यावर महालक्ष्मी व्रताची पुण्यवृद्धी
पुस्तक वाचून घेतल्यानंतर झालं इथे पुस्तक वाचायचं झालं ऑलमोस्ट.
लोक.
इथे आरती करायचं चालू होतं आमचं. आरती वगैरे माझ्या मोठ्या मुलीने पंचारती घेतलेली, मी आरती घेतलेली, आरतीचं ताट घेतलेलं ज्याच्यामध्ये कापूर वगैरे असतंच. मग माझे मिस्टर, मी, लहान माझी मुलगी सगळे मिळून आम्ही आरती करायला लागलो. आरती झाल्यानंतर मग आपलं देवाला नैवेद्य वगैरे दाखवायचं होतं. मग त्याचे देवाला नैवेद्य वगैरे दाखवून घेतलं. ते झाल्यानंतर मग मी माझा उपवास वगैरे सोडला. उपवास जो की मी दिवसभर धरते गुरुवार, मग संध्याकाळीच सोडते. सगळे एकत्र बसून मग आम्ही जेवण वगैरे करून घेतलं.
इथे मी देवीला नैवेद्य वगैरे दाखवून घेतलेलं. माझे व्हिडिओ आवडतात तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आवडत नसले तरीही सांगा, आवडत असले तरीही मला कमेंटद्वारे काही ना काही सांगत जा. माझी व्हिडिओ मी नवीन आहे, कसे होत आहेत काय नाही माहीत नाही. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye and take care.